पळासनेर शिवारातील एका शेतात बेकायदेशीर अवैधरित्या पत्र्याचे तारीच्या जाळीचे बंदिस्त शेडमध्ये चादरी टाकून झन्नामन्ना जुगाराचा डाव सुरू असताना नाशिक परिक्षेत्राच्या विशेष पोलीस महानिरीक्षकांच्या पथकाने सोमवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास छापा टाकून 15 जुगारांना ताब्यात घेतले. या कारवाईत तब्बल 5,52,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. त्यात 2,54,600 रुपयांची रोख रकमेचा समावेश आहे. शिरपूर तालुक्यातील सांगवी पोलीस ठाण्याच्या हद्दीत पळासनेर गावाजवळ जय मातादी ढाब्यामागे पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्डा चालवला जात असल्याबाबत विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांना गुप्त माहिती मिळाली होती. त्यांच्या आदेशानुसार नियुक्त विशेष पथकाने 24 जूनला रात्री 8ला छापा टाकला. झन्नामन्नाचा डाव रंगलेला असताना पोलिसांची चाहूल लागल्याने जुगारी बिथरले. त्यांची एकच धावपळ उडाली. मात्र पोलिसांनी जुगार अड्ड्याची सर्वच दिशांनी नाकाबंदी केली. तथापि अंधार व नाल्याचा आडोसा घेऊन पळण्यात काही जण यशस्वी ठरले. घटनास्थळावरून पोलिसांनी जुगार अड्डा चालवणाऱ्या चौघांसह तब्बल 15 जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत 2,54,600 रुपयांची रोकड, 35,500 रुपये किमतीचे 8 मोबाईल, 2,60,000 रुपये किमतीच्या 5 दुचाकी व 20,000 रुपये किमतीचे 2 चादर असा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. जुगार अड्डा चालवल्याच्या संशयावरून जागा मालक सुभाष शिंदे तर झन्नामन्ना जुगार खेळल्याच्या संशयावरून अन्य 15 संशयितांविरोधात सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक केलेल्या जुगारांमध्ये मध्य प्रदेशातील बडवाणी जिल्ह्यातील रहिवाशांचा समावेश आहे. मध्य प्रदेशातून पळासनेरला येऊन मोठ्या प्रमाणावर जुगार खेळवण्यात येत असल्याचा संशय आहे. या कारवाईमुळे पोलीस दलातही खळबळ माजली आहे. याआधीही मागील वर्षी पळासनेर येथे जुगार अड्ड्यावर आयजींनी मोठी कारवाई करून घडवून आणली होती. तर स्थानिक पोलीस प्रशासनाकडून अवैध व्यवसायांवर कारवाई का होत नाही असा प्रश्न जनसामान्य नागरिकांमधून चर्चा होत असताना दिसत आहे. प्रतिनिधी अजय भरसट, शिरपूर.